शिरोळ येथील पंचगंगा नदीमध्ये प्रदूषित पाणी झाल्याने हजारो मासे मृत्युमुखी, मासे पकडण्यासाठी लोकांची झुंबड. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ येथील पंचगंगा नदीमध्ये प्रदूषित पाणी सोडल्याने लाखो मासे व जलचर प्राणी मृत्युमुखी पडले आहेत. आज सकाळपासूनच शिरोळ कुरुंदवाड येथील बंधाऱ्यावर मासे पकडणाऱ्यांची एकच झुंबड उडाली. काळसर व फेसाळ दूषित पाणी नदीत सोडले गेल्यामुळे माशांना पाण्यामध्ये ऑक्सिजनची कमतरता पडल्याने मासे ऑक्सिजन घेण्यासाठी पाण्याबाहेर येत असताना दिसत होते. यावेळी मासेमारी करणारे लोक सहज हाताने मासे गोळा करत होते. मिळालेले मासे पोतीच्या पोती भरून बाहेर जात होते, तर काठावर लाखो मासे मृत्युमुखी पडले होते. दूषित पाण्यामुळे नदीमध्ये बरेच जलपर्णी असून प्रदूषित पाणी आल्याने जलपर्णी वाहून बंधाऱ्याला येऊन तटली असल्याने प्रदूषित पाणी व जलपर्णी याबाबत संबंधित विभाग नदी प्रदूषित करणाऱ्या घटकावर कारवाई करणार का, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय. न्यूजशाहीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.